नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजना अतिशय जबरदस्त माहिती, अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात तीस ऑगस्टची जबरदस्त माहिती, सर्वात महत्त्वाची माहिती, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैसे वाटपाच्या संदर्भात बघा, ऑगस्टचा हप्ता, ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वांना पंधराशे रुपये येणार, सर्वांना पंधराशे रुपये येणार आहे, त्याच्याविषयीची सर्वात महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. बघा, सर्व लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये वाटप होणार आहे, त्याच्याविषयीची सर्वात महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. सर्वात महत्त्वाची माहिती ह्या ठिकाणी देण्यात आली आहे पंधराशे रुपयांच्या संदर्भात. ऑगस्टचा हप्ता वाटप होणार आहे तुम्हाला. आता ऑगस्टचा जो हप्ता आहे तो हप्ता वाटप होणार आहे, त्याच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यासाठी सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पहा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला तरच तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण जी महत्त्वाची माहिती ती समजून जाणार आहे. त्याच्यासोबत बघा, आज सात जिल्ह्यात, आज सात जिल्ह्यांमध्ये जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, आज सात जिल्ह्यांमध्ये, आता ह्या सात जिल्ह्यांमध्ये काय पैसे वाटप होत आहेत किंवा काय आहे ते आपण लगेच ह्या ठिकाणी पाहून घेणार आहोत. सगळी महत्त्वाची माहिती आहे. सात जिल्ह्यांमध्ये काय आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती तुम्हाला समजणार आहे. जी काही माहिती आहे ती आपण ह्या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आहे आणि सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अपूर्ण व्हिडिओ पाहू नका. जर तुम्ही अपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला माहिती समजणार नाही, त्याच्यासाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्वात अगोदर महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींना विनंती करतो, लाडक्या बहिणींनो पटापट व्हिडिओला लाईक करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं, सर्वांनी एक लाईक करून टाका आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात, त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेच्या विषयीची पाहणार आहोत, त्याच्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. बघा, तीस ऑगस्टची सर्वात महत्त्वाची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची माहिती आहे आणि नेहमीच माहिती आपण जे ती या ठिकाणी अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगत असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे सगळी माहिती मी तुम्हाला सांगतो. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर बघा, लाडकी बहीण योजनेतील अनेक महिलांना अचानकपणे जूनपासून हप्ता मिळालेला नाहीये, त्यामुळे त्या महिला बँका, पोस्ट ऑफिस चकरा मारून विचारणा करतात. बघा, अनेक महिला ज्या महिलांना जूनपासून हप्ता मिळालेला नाही आहे, आता त्या महिला ज्या आहेत त्या बँक असेल, पोस्ट ऑफिस असेल त्याच्यामध्ये चकरा मारून विचारणा करत आहेत. मात्र पैसे न आल्याचे नेमके कारण कुणीच सांगत नसल्यामुळे या महिला प्रचंड संभ्रमात असून विचारणा कुठे करायची किंवा कुठे करावी याचीही माहिती मिळायला तयार नाही.
बघा, मी सर्वात अगोदर सर्वात अगोदर सर्व महाराष्ट्रातील तमाम महिलांना सांगू इच्छितो, सर्वात अगोदर माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो, नेहमीच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ही जी काही माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळालेली आहे, दिलेली आहे आणि तरी देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती तुम्हाला सांगतो. जे काही तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत ते बघा. जूनपासून तुम्हाला पैसे न आलेले आहेत, त्याचं नेमकं कारण काय, तर तुम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, हे महत्त्वाचं कारण आहे. ठीक आहे, क्लिअर झालं. तुम्हाला उत्तर देतोय, जे काही तुमचे प्रश्न आहेत कोणीच तुम्हाला उत्तर देत नाही, कोणी बघा याची माहिती मिळायला तयार नाही आहे, तर ही माहिती तुम्हाला Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्याच्यावर तुम्हाला दिली जाते. तर बघा, ज्यांना त्या ठिकाणी सांग सांगितलं जात नाही की कशामुळे तुमचे पैसे बंद झाले, तर तुम्हाला अपात्र करण्यात आलेले आहे. मग आता पुढचा प्रश्न आहे की तुम्ही जर समजा अपात्र झालेला आहात, अपात्र झालेला आहेत तुम्ही, तुम्हाला वाटतंय की आम्ही योजनेनुसार पात्र आहोत परंतु आम्हाला अपात्र करण्यात आलेलं आहे, तर आता याचं मग आम्हाला लाभ मिळणार की नाही याच्या संदर्भातची काय माहिती आहे बघा. त्यामुळे या महिलांची दिवसेंदिवस घालमेल वाढत आहे. याकरता स्थानिक पातळीवर महिलांना पात्र की अपात्र याची माहिती मिळाली तर या महिलांचा संभ्रम निश्चितच दूर होईल. मात्र याकरता शासनाने पावले उचलण्याची गरज आहे. शासनाने पण पावले उचललेलीच आहेत. ठीक आहे, शासनाने पावले उचललेली आहेत. कशा पद्धतीने मी तुम्हाला सात जिल्ह्यांचं जे काही सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ते कळणारच आहे. ठीक आहे, आता बघा लक्षात घ्या, जर तुम्ही अपात्र झालेला आहात अपात्र झालेला आहात, तुम्हाला वाटतंय की आम्ही पात्र आहोत, आमच्याकडे अडीच लाखांपेक्षा आमचं उत्पन्न कमी आहे, आमच्याकडे ट्रॅक्टर वगैरे नाही आहे, घरात कोणी सरकारी नोकरीला नाही आहे, आम्ही इन्कम टॅक्स वगैरे काही भरत नाही, तेवढं आमचं उत्पन्नच नाही आहे, तर आम्हाला अपात्र का करण्यात आलेलं आहे? तर बघा याच्या संदर्भात मग आता तुम्ही अपात्र झाला मग तुम्हाला लाभ मिळणार की नाही, तर हो, तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही जर पात्र होणार आहात, पात्र असाल तर तुम्हाला लाभ मिळणार आहे. त्याचं उत्तर आहे हो. सर्व सर्व लाडक्या बहिणींनो लक्षपूर्वक माहिती आहे का, अतिशय महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. तुम्हाला लाभ मिळत नाही त्याच्यासाठी महत्त्वाची अपडेट देतो. ही माहिती तुम्हाला कोणीच देणार नाही, मीच तुम्हाला आपल्या चॅनलवर सांगतोय. तुम्ही अपात्र झालात काळजी करू नका, चौकशी सुरू आहे, तपासण्या सुरू आहेत. बहुतेक ठिकाणी बघा सात जिल्हे मी तुम्हाला सांगितले, तर या जिल्ह्यांमध्ये तपासण्या ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. अंगणवाडी सेविका महिला ज्या आहेत त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत लाडक्या बहिणींच्या घरोघरी जाऊन बघा लाडक्या बहिणींच्या घरोघरी जाऊन तपासणी केली जात आहे, चौकशी केली जाते, तपासणी केली जाते आणि त्या तपासणीच्या अंतर्गत या ठिकाणी महिलांना अपात्र पण केलं जात आहे आणि ज्या महिला पात्र असतील त्यांना पात्र पण केलं जाणार आहे. त्याच्यामुळे अजिबात काळजी करायची नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आहे. तुम्हाला जर अपात्र केलं असेल तर तुम्हाला लाभ जो आहे तो त्या ठिकाणी मिळणार आहे पुढे. ठीक आहे, आता राहिला विषय ऑगस्टच्या हप्त्याच्या संदर्भात. ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार? बहुतेक महिला भगिनींना त्या ठिकाणी संभ्रम आहे ऑगस्टचा हप्ता केव्हा मिळणार, तर त्याच्या संदर्भातची सर्वात महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगतोय. बघा, सर्वात महत्त्वाची माहिती लक्ष द्या. तर बघा पुढचे अपडेट तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जुलैचा हप्ता. बघा जुलैचा हप्ता लाभार्थी महिलांना मिळालेला आहे. जुलैचा हप्ता तुम्हाला मिळाला आहे सर्वांना, बरोबर आहे. आता ऑगस्टचा हप्ता, ऑगस्ट महिना संपणार आहे. आज जर आपण पाहिलं तर तीस ऑगस्ट आहे, उद्या एकतीस आहे, म्हणजे एवढ्या दोन दिवसात ऑगस्ट महिना संपतोय. ऑगस्ट महिना संपतोय म्हणजेच काय, मी तुम्हाला सांगितलेलं आहे गणेशोत्सव सुरू आहे, तर गणेशोत्सवामध्येच तुम्हाला हप्ता मिळणार आहे, तुम्हाला लाभ जो आहे तो मिळणार आहे. किती रुपयांचा लाभ, तर बघा लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला सध्या पंधराशे रुपयेच मिळतात. पंधराशे रुपयांचा लाभ सर्व पात्र महिलांना मिळणार आहे. सर्वांना पंधराशे रुपयांचा जो काही लाभ आहे तो देण्यात येणार आहे. जेवढ्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत तेवढ्या महिलांना पंधराशे रुपयांचा जो काही लाभ आहे तो देण्यात येणार आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये लक्षात घ्या बघा, ऑगस्टचा हप्त्याचा पैसा जो आहे, ऑगस्टच्या हप्त्याचा जो निधी आहे तो केव्हा वाटप होईल, ऑगस्टचा हप्ता तुम्हाला केव्हा जमा होईल, तर गणेशोत्सवाच्या पिरियडमध्येच तुमच्या खात्यामध्ये पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची माहिती काय बघा, पुढची महत्त्वाची माहिती आहे कधी मिळणार ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. तर महिला भगिनींनो काळजी करू नका, लाडक्या बहिणींनो काळजी करू नका, तुम्हाला ऑगस्टचा हप्ता जो आहे तो आता त्या ठिकाणी वाटप सुरू होणार आहे. त्याच्या संदर्भात बघा, जर आपण पाहिलं तर मागे नेहमीच म्हणजे मागचे जे काही दोन महिने झालेत त्या दोन महिन्यांमध्ये निधी जो असतो, निधी अर्थ विभागाकडून म्हणजेच अर्थ खात्याकडून महिला व बालविकास विभागाला पाठवला जातो. त्या पद्धतीने जर आपण पाहिलं तर हा जो काही निधी आहे तो आज गेला पाहिजे होता, म्हणजेच काल गेला पाहिजे होता. हा जो काही निधी आहे तो काल गेला पाहिजे होता, काल गेलेला नाही आहे. जर आज हा निधी महिला व बालविकास विभागाला ट्रान्सफर झाला तर चार ते पाच दिवस, बघा चार ते पाच दिवस प्रोसेस लागते, ही प्रोसेस फॉलो झाली, चार ते पाच दिवसांची प्रो प्रोसेस जी आहे ती प्रोसेस पूर्ण झाली की मग त्याच्यानंतर तुमच्या खात्यावर पैसे जे ते जमा व्हायला सुरुवात होते. त्याच्या संदर्भातची काळजी करू नका. स्वतः महिला व बालविकास मंत्री माननीय अदितीताई तटकरे या स्वतः ट्विट करून, बघा पूर्वीचं ट्विटर आताचं एक्स या समाज माध्यमावर स्वतः ट्विट करून त्याची माहिती देत असतात ज्यावेळेस हप्ता तुमचा वाटप सुरू होईल त्यावेळेस. त्याच्यामुळे अजिबात काळजी करू करू नका. तुम्ही एवढ्या दोन ते चार दिवसांमध्ये तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपयांचा जो हप्ता आहे तो जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ऑगस्टचा जो काही हप्ता आहे तो तुम्हाला वाटप सुरू होणार आहे. संपूर्ण माहिती आपण पाहिली, संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.